हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून मित्रांनो.
हे आलंय का लाईन दुरी?
हां, आले आले, छान आले, नाही काय प्रॉब्लेम. तर चला, शुभ दुपार झाली मित्रांनो. आणि आपल्या ह्या बंगल्यामुळे आपल्या ह्या फार्म हाऊस समोर दार उघडं ठेवून आले कोणतरी. जा, पळ जा, पळ जा, नाही तर सगळं कुत्रं जाऊन आतमध्ये राडा करेल. तर असू द्या, आपल्या बंगल्यासमोर आपल्या फार्म हाऊस समोर झाडं लावायचं काम चाललंय आणि आपली राहिलेली झाडे तर आपल्या फार्म हाऊस समोर मस्तपैकी आंब्याची बाग लावतोय. आणि इकडं मालकीन बाईन मार्किंग करतात. 10 फुटाव 10 बाय 12वर लागण चालली आपली आंब्याची.
120 फूट.
120 इंच.
तिथं येत आहे.
अरे 10 फूट बा. हां, 120 इंच कर मार्किंग तिथं. हां, यस. हां, तर काय नाही, ह्यांना सगळं शिकवायचं काम चाललंय. मला काय जास्त जमत नाही, पण म्हणलं नाही, बायको काय हार मानायला तयार नाही. आणि हां, पावसाचं कसं, आणि तुम्हाला जाऊ का झाडं कशी लागल्यात, कशी फुलल्यात तुम्हाला थोडक्यात.
पाऊस येतोय तर लागून निघत्याला ना.
आता ही आता लावलेली झाड दोरी ओढून धरायची आणि हे करायचं.
दोरी ओढून धर.
तुम्हाला सगळ्यांना धावतो. हे आता झाडं लावलेली, एक 40 झाडं कमी पडलेली. ही आधीची झाडं असा फुटवा असा कसा फुलायला लागलाय, ही अशी फुलायला लागल्यात वर. त्याच्यानंतर ही झाड हो का अशी एक एक इताड इताड झाडं अशी वाढायला लागली, वर पण वाढायला लागली, उंची वाढायला लागली. हे पण ही अशी असा फुटवा असा कवळा झार फुटवा लगेच काळं पडतंय ते. तर असं छान छानपैकी म्हणजे एक एक इताड लावल्यापासून एक एक वीत म्हणजे अर्धा अर्धा फुटाची झाडाची उंची वाढली आता ह्या 8-10 दिवसामध्ये. आणि छानपैकी कसं आपलं आपलं घरगुती चाललंय. आहे दोरी तुटल
बाबे दोरी धर ना चिवा ओढून.
आपलं उठत बस. आता तुम्ही म्हणता ही खोऱ्याने कसं काय उकरताय, तर आम्ही काय केलं हे केलं JCBने खड्डं खाणलेलं, पण ट्रॅक्टरने काय केलं, सगळे लेवळ मोठा मोठा दगडी सगळी काढली आणि आता खत टाकले सगळं.
पहिलेच खड्डा होत.
3-3 गमेली खत टाकले ह्याला, आहे ना अश्विना, 3-3 गमेली खत टाकले. आता तर आता ह्याच्यामध्ये आपण 3-3 गमेली खत टाकले प्रत्येक ह्याच्यात, आणि त्याच्यानंतर बुजावलेत खड्डं, कारण झाडच नव्हती, नुसतं खड्डं ठेवून पण उपयोग नव्हता. मग नंतर म्हणलं ज्या त्या टायमिंगला बघा आता ह्याच्यात खत पण निघतंय खाली खड्ड्यामध्ये. आता फक्त 2-2 वीत उकरायची खाली आणि लगेच पुरून टाकायची. आणि लय मस्तपैकी अशी बाग फुलणार आहे ना ही. आता तुम्हा सगळ्यांना काहीतरी वाटेल ही नियोजन चाललंय, हे काहीतरी आहे, झाडं लावत्यात म्हणजे ह्याच्यापासून काय उपयोग आहे का नाही, म्हणजे म्हणजे काही जणांचा गैरसमज आहे ही ह्याच्यापासून जास्त उत्पन्न निघत नाही, नुसतं ही वेस्टेज आहे. पण ह्याचं तसलं काय नाही, ह्याच्यापासून काय होणार आहे आणि मोहरं ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्याचं नियोजन खूप खूप म्हणजे खूप लांब आहे. ह्याचं नियोजन दारामध्ये एकदम खतरनाक होणार आहे घराने. आणि ही कडणी जी पलीकडे काय केलंय, एक नारळाचं की एक आंब्याचं, एक नारळाचं की एक आंब्याचं अशी झाडं लावलेत. पण हे आता हे आता एक एक पूर्ण करायचं काम चाललंय. ज्या वेळेस सगळी झाडं लावून होतील, पाईपलाईन ड्रीप पण झाली आहे, आपण ड्रीप पण हातारली, पाईपलाईन पण झाली, आता फक्त झाडं लावायची वाट बघतोय आपण. झाडं लावून झाली एकदा सगळी, त्याच्यानंतर घराचं कंपाऊंडच्या मागं लागायचं आहे, दाराचं कंपाऊंड करायचं 10 फुटाने, आणि त्याच्यानंतर खरी ह्याच्यामध्ये मज्जा येणार आहे. ह्याच्यामध्ये आमचं खूप मोठं फ्युचरचं नियोजन आहे. होय अश्विनी? होय, यस, ठाम आहे ना?
काम आहे, काम आहे.
हां, तर आमची अश्विनी पण ठाम आहे आमचे.
पहिले बताना ना.
हां, नेमकं काय आमचं काय ह्याच्यामध्ये नियोजन आहे आम्ही सांगू शकत नाही, पण खूप छान आहे. प्रत्येक रविवारी इथं खूप छान.
तर दगड आहे व मोठा दगड लागलाय ह्याला.
काय दगड लागलाय का? मी बघतो. ठीक आहे, चला असू द्या.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर मम्मीचं चाललंय भाजी नीट करायचं.
भाजी मंडईला गेली ना, आता काय करायचं?
हम्म. मग
पप्पांना उपवास आहे, त्याच्यामुळं <laughs> भेंडी पप्पाला एकदाच किलोभर आणली, बटाटे 2 किलो आणली, ती शेंगा आणल्या भुईमुगाच्या, काकडी आणली 2 किलो.
हम्म. हम्म.
काय म्हणते आता भेंडी करायची ना पप्पांना,
हो.
पुसून चिरून मला कोण देते?
मी देते, मी चिरते.
तुला येते चिराय?
मी चिरती, तू भाकरी कर.
मला नाही येत, तू भाकरी कर.
बर.
हम्म.
काय नाही झाली, झाडं वगैरे लावून झाली मस्तपैकी, हातपाय तोंड वगैरे धुतलं, चहा केला एकदा आणि बाजारला गेले होते, बाजारावरून आले, स्वयंपाक करायचा.
हम्म. हम्म.
आता लाईट नाही, काही चार्जिंगवरचं बल येतं, ते बल कधी बी उतरू शकते.
हम्म.
आता रात्र गेली कालची आजची, तर किती वेळ टिकणार आहे त्याच्यावर अगोदर जायच्या अगोदर स्वयंपाक करून घ्यायचा आहे.
हम्म. हम्म.
आहे ना?
ओके.
भेंडी पुसून चिरून देते का मी चिरून?
हो.
मी चिरते.
मी पुसती, चिरतो.
बर चला बाय सगळ्यांना, गुड नाईट. आणि कसा वाटला व्हिडिओ
हम्म.
मम्मी,
सांगा. ओ एवढं.
अगं एक लवकर.
बाय सगळ्यांना.